फार सुंदर वेग आहे, अतिशय वेग आहे घोडागाडीचा. कानाचं अंतर तुटत नाही असं म्हटलं जातं, परंतु पाहूया इथेच वेळी काय घडणार आहे. गट क्रमांक 1 ने तयार राहायचं आहे. गट क्रमांक 1, गट क्रमांक 1 मध्ये गुरुनाथ पाटील चिंचोटी.
सांगते.
हॅलो हॅलो, धन्यवाद. तर आपण या ठिकाणी पाहतोय प्रथम क्रमांकाला गाडी धावतो, त्यानंतर नंतर छोटी खोंड सुद्धा अप्रतिम धावलेली आहे. दीपक welcome. सर्व गाड्या आल्याची खात्री करायची आहे, घाई करू नका. गट क्रमांक 1 मध्ये ज्या गाड्या गेलेल्या, 7 गाड्या गेल्या होत्या, सर्व गाड्या आल्याची खात्री करा. बस झाले, बस झाले, मारू नका. फार सुंदर धावली छोटी छोटी खोंडरं आहेत. नीलची गाडी बघा, त्यांनी किती संयम ठेवला, फार सुंदर आणली. छोटी खोंडरं आहेत, दोन्ही तांबड्या कलरची खोंडरं. मारू नका रे, बस झालं. वा वा वा, फार सुंदर, अप्रतिम. पंचांना विनंती असेल, गट क्रमांक 1 2 चा निकाल आमच्याकडे द्यायचा आहे. तत्पूर्वी निश्चितच मी धन्यवाद देतो पिंटू शेठ यांना आपल्या या मंडळासाठी, आजच्या या कार्यक्रमासाठी, या बैलगाडीच्या शर्यतीसाठी तब्बल 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ शतशः ऋणी आहे. धन्यवाद. श्रीधर भाऊ भूपी यांना मी धन्यवाद देतोय. बैलगाडी फायनल सम्राट, गेले अनेक वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये जे नाव गाजलं, जे नाव पाहूया गट क्रमांक 3 परतीच्या मार्गावर असताना पाहूया लढत कशी झाली. वा वा वा, काळा आणि तांबडा बैल पुढे पळतोय. काही अंतर पडले, आपण थोड्या अंतरात जर आपण विचार केला तर फार सुंदर गाडी धावलेली आहे. 2 आणि 3 नंबर साठी चुरस, पाहूया 3 नंबर साठी चुरस. लाल 1 2 3. फार सुंदर गट आहे, छोटा गट आहे, परंतु आपण जर पाहिला तर बघा शरीर गाडीला वेग आहे. फार देखणे बैल, सुंदर बैल आपण मैदानात पाहतोय. तत्पूर्वी आपण पाहूया या व्यासपीठावर उपस्थित असलेले परशुराम पाटील यांचा सन्मान, यांचा सत्कार मंडळाच्या वतीनं आपण घेतोय. मी विनंती करतोय मंडळाच्या वतीनं बक्षीस आपल्याला पाहायला मिळतील. याच मैदानामध्ये नाद होईल बैलगाडीचा. अर्थातच एक भव्य दिव्य स्पर्धा कुलस्वामिनी मित्र मंडळ बेलोशी आणि ग्रामस्थ मंडळ बेलोशी यांच्या वतीनं भव्य दिव्य स्पर्धा होणार आहे. तर जास्तीत जास्त प्रेक्षकांनी सहभाग घ्यायचा आणि गाडा मालकांनी. गट क्रमांक 5च्या अगोदर आपण पाहूया वेगाने आलेली गाडी. फार सुंदर वेग आहे, लाजवाब पळते गाडी. 1 नंबर साठी, 2 नंबरला सुद्धा नाद झालेला आहे. छोटी छोटी बैल आहेत परंतु फार सुंदर. प्रेमनाथ पारंगे आपण पाहतोय ड्रायव्हर आहेत आणि डॉक्टर साहेबांची गाडी ही मात्र आपण जर पाहिली तर प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. 3 नंबर साठी सुद्धा चुरस चालू आहे. नरेश भाऊ ड्रायव्हर, किशोर गोपी ड्रायव्हर.
बोरू सिद्धेश वाजत्री, संतोष सुंदर नाईक जुळवाडी, ऋग्वेद वीरेंद्र पाटील भेरसे, सुदीप जाधव महाजने, पूर्वी प्रवीण शिंदे उसर नदी, तुषार बाबरेकर बोरली मांडला, संकेत संतोष शिंदे उसर, आत्माराम मानकर बोरबडा.
तो वरती राहिला असेल मग. विनीत वरती राहिला असेल.
सुंदर शर्यत आपण पाहतोय. गाडी मागे धुरला आपण पाहतोय. बघा किती धुरला उडतोय. हाच तर धुरला आहे. या धुरल्याचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक ठिकाणी मी सांगत असतो की गाडी मागे धुरला म्हणजे काय, तर या ठिकाणी पाहतोय ग्रामस्थांच्या वतीनं नरेश बालाराम पाटील यांच्या शुभहस्ते जगदीश राहुल यांना आपण सन्मानित करतोय, त्यांचा आदर करतोय. धन्यवाद. त्याचबरोबर आणखी एक सन्मान घेतोय. गाड्या जवळ आलेल्या आहेत, नंतर घेऊया सन्मान. पाहूया वेगाने आलेली गाडी आपण पाहतो. एकच ड्रायव्हर गाडीवर, दोन्ही काली बैल आहेत आणि ड्रायव्हर आणि मालक एकच, निलेश वाजंत्री. काळी मोरी जोडी आपण पाहतो. अतिशय सुंदर पडते वेगवान गाडी. पकडा पकडा. 2 नंबर साठी सुद्धा अप्रतिम. 3 नंबरला अभि राहुल स्वतः गाडीवर. 4 आणि 5 नंबर साठी सुद्धा चुरस. वेगवान गट आहे. आपण पाहतो जसा जसा गट पुढे चालला वेग पाहायला मिळतोय. फार सुंदर शर्यत या ठिकाणी. तत्पूर्वी माझ्यासाठी जो इनाम आला त्यांचा नाम उल्लेख करणं गरजेचं आहे. माझ्यासाठी 100 रुपयाचा इनाम आलेला आहे समालोचक म्हणून सन्माननीय मोहन पाटील. करूया.
मंडळाच्या वतीनं आपण सन्मान्य बाळा गुरव यांना सन्मानित करतोय. गुरुनाथ, मी तुला विनंती करतोय, मायची शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. गाड्या वेगाने आलेल्या पाहूया. इथे कोण बाजी मारणार? जबरदस्त आपल्यातून 1, 1, 2 आणि 3 नंबर साठी सुद्धा विलास गायकर. वा वा वा, फार सुंदर, फार सुंदर. आवरा आवरा. 2, 3. पाहूया, सुंदर सुंदर शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. म्हणूनच मित्रांनो तुम्हाला सांगत असतो की बैल चांगली असली तरी ड्रायव्हर सुद्धा चांगला असावा लागतो. एक चाक बिंगलेला असेल तर ते कधी मोडेल, दोन्ही चाकं सुद्धा चांगली असावी लागतात. बैलगाडी क्षेत्रामध्ये मला अजून एकदा सांगावंसं वाटतंय मित्रांनो, प्रवेश फी अजूनही काही लोकांची बाकी आहे. आपण शर्यतीमध्ये सहभागी झाला योग्य नाही. प्रवेश फी आणून द्या लगेच. गाड्या वेगाने येतात, 3 गाड्यांमधली चुरस पाहूया. कोण बाजी मारणार? आहा, पाहूया. लाजवाब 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 प्रणीत, लय भारी भावा. प्रणीतने नाद केला पुन्हा एकदा मैदानामध्ये. आवरा आवरा, समोर गाड्या आहेत, आवरा. तिन्ही गाड्या लय भारी सुरसीत आलेल्या आहेत.
हॅलो,
वेगवान गाड्या आपण पाहतोय.
गाड्या सोडू नका, आता गाड्या आलेल्या नाहीत.
या गटात किती गाड्या गेल्या होत्या? 4, 6 आल्या ना, 6. एक बाकी. हॅलो, चिंचोटीचे स्वयंसेवक आहेत, त्यांना माझी विनंती असेल, आपण जे दोन्ही टर्न आहेत किंवा ह्या पहिल्या टर्नवर प्रामुख्याने तुम्हाला जावं लागणार आहे. मित्रांनो बघा, जे बाहेरून पराड्या मारतात आणि नंतर कुठेतरी आपल्या स्पर्धेला गालबोट लागायला लागतो. फार सुंदर नियोजन आपण या ठिकाणी पाहतोय. चिंचोटी ग्रामस्थ आणि त्याचबरोबर गोविंद शेळके सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी धन्यवाद देतोय. गाड्या वेगाने आलेल्या आहेत, पाहूया गाड्यांची चुरस लागलेली आहे. चुरस चुरस आणि चुरस. पाहूया खाली खोटा पुढे आहे आणि मधल्या अंगावरून एक गाडी येते, बैलांना भगवी नित्यात. पाहूया काय घडणार. अंतिम टप्प्यामध्ये वेग वाढला. वा वा वा, फार सुंदर अप्रतिम शर्यत, लाजवाब शर्यत आपण पाहिली. फार सुंदर, फार सुंदर, जबरदस्त बैलगाडीचा थरार आपण पाहिला. बैलांना अतिशय वेग पाहायला मिळतो. जसा जसा गट पुढे जातोय अध्यक्ष साहेब, तशा तशा गाड्या आपण पाहतो वेगाने चाललेल्या आहेत. फार सुंदर गोड नियोजन. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहतोय ज्यांचं योगदान या मंडळासाठी आहे त्यांचं नाम उल्लेख करणं माझं कर्तव्य आहे. मनीष मनोहर पाटील, आराध्य किराणा स्टोर यांचे.
हॅलो, सर्वप्रथम उपस्थित पाहुण्यांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतोय, मनपूर्वक स्वागत करतोय. पाहूया आम्ही दादा गाड्यांचा थरार बघा. आम्ही बघा समोरून गाड्या आल्यात बघा, फार गट वेगाने आलेला दिसतो, सुंदर आलेला आहे. आवरा, घाई करू नका. फार सुंदर लाजवाब शर्यत प्रितेश कालवा फिरवत आलेला.
एक गाडी बाकी आहे, थांबा. एक गाडी बाकी आहे, थांबा. एक गाडी बाकी आहे, घाई करू नका. गट सोडला तर गट सोडा. 1, 2, 3.
हॅलो, गट क्रमांक 10 गेलेला आहे. आपण पाहतोय फार सुंदर वेग पाहायला मिळाला या गटामध्ये. आपण जर पाहिलं तर निश्चितच 9 ते 10 गाड्या होत्या. त्यानंतर आपण पाहूया गट क्रमांक 8चा निकाल माझ्याकडे येतोय. गट क्रमांक 8 मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय. त्याचबरोबर मनोज शिर्के हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. युवक अध्यक्ष अलिबाग तालुका मनोज शिर्के या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम शब्द सुमनांना स्वागत करतो, धन्यवाद. आणि वळतोय मैदानाकडे आपण पाहूया, मैदानामध्ये बैलगाडीचा थरार, वेगवान गाडी पुढे पळते, फार सुंदर. दुसरी गाडी सुद्धा तिचा पाठलाग करते. तिसरी आणि चौथी मध्ये चुरस पाहूया, फार सुंदर अप्रतिम. मित्रा गाडी वेगाने आलेली आहे. 1 2 3 4 5 आणि 6 गाड्या अप्रतिम आलेल्या आहेत. आज नाद केला या मैदानामध्ये आपण पाहतो, पाहूया काय घडणार.
क्वार्टर फायनल सुटलेला आहे.
हॅलो हॅलो हॅलो, आपल्या चिंचोटी ग्रामस्थांचा सन्मान आपण स्वीकारला. पुन्हा एकदा मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी आपल्याला धन्यवाद देतो अमित दादा. त्याचबरोबर राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आदरणीय जयेंद्र मळेकर यांचा सन्मान मी मंडळाच्या वतीनं. गाड्या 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 साहिल गाड्यावर, साहिल गाड्यावर, आवरा आवरा, वा वा वा. मंदार पाटलांची गाडी सुद्धा लाल लाल, फार सुंदर शर्यत. पावला पावलाचा फरक पाहायला मिळाला. अतिशय सुरेख नियोजन या ठिकाणी. बाजूला बाजूला बाजूला, वा वा वा. सुधीर घरत गाडी वा काय वेगाने सुटली. फार सुंदर अप्रतिम गट सेमी फायनलचा वेगवान गट आपण पाहतो मैदानामध्ये. फायनल गटासाठी विनंती आहे, पाहुणे खाली येणार आहेत, तदनंतरच गट सोडायचा, घाई करू नका. गट क्रमांक फायनल अंतिम गट आहे, घाई करू नका. तत्पूर्वी मी विनंती करतोय राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष यांची निवड.
तालुका अध्यक्ष म्हणून झालेली आहे. असे सन्मान जयेंद्र भगत सरांचा सन्मान या ठिकाणी आपण घेतो या मंडळाच्या वतीनं करतोय. या मंडळाच्या वतीनं उपस्थित पाहुण्यांचा सन्मान सत्कार निश्चितच केला जातो. धन्यवाद देतोय. धन्यवाद, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आजच्या या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित राहिला. धन्यवाद. हॅलो, काय झालं?
हॅलो, गट क्रमांक फायनल ॲडव्होकेट विलास पाटील चिंचोटी, आद्या मनीष तेरकर आंदोशी, गोपाल गोंडेकर रेवदंडा, कैलासाची चंद्रकांत धर्मा वारगे बेलोसी, संकेत गोविंद राऊत परंडे, निवास सेठ भगत आव्हान, रोहन.
सन्माननीय जयेंद्र भगत सरांकडून आजच्या कार्यक्रमासाठी बैलगाडीच्या शर्यतीसाठी तब्बल 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ स्वतः धन्यवाद.
चौथी चौथी आहे.
हॅलो, पाहूया गाड्या वेगाने आलेल्या आहेत. एक गाडी मात्र अंतराने आलेली आहे. पाहूया. फार सुंदर वेग आहे गाडीला. पाहूया. या गाडी पळते, फार सुंदर वेग आहे.
आली हो, आली आली, बसली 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 चौथी.
इथे मात्र आपण पाहूया वेग, वेग आणि वेग.
सुंदर सुंदर एक बैलची गाडी, सुंदर सुंदर सुंदर. अरे दोन धरून ठेवा, गाडी सोडू नका अजिबात.
दोन गाड्या बाकी आहेत, दोन गाड्या बाकी आहेत.
गाड्या सोडू नका, दोन गाड्या बाकी आहेत, थांबा, गाड्या सोडू नका. आणि फायनल वाल्यांनी तयार राहा, गाड्या तिथून सुटणार.
फायनलचा गट, अंतिम गट, वेगवान गट. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी पाहतोय की गट वाचून दाखवतो ना. अंतिम गटामध्ये, फायनलच्या गटामधली नावं पुढील प्रमाणे आहेत, पाहूया. ॲडव्होकेट विराज पाटील चिंचोटी, आद्या मनीष.
लक्ष द्या. सेमी फायनलची गाडी मुरुडकर पंडित सांगायला आले. कोणाची गाडी आहे बघा जरा.
फार सुंदर आतापर्यंत सहकार्य केलं सर्व रसिक प्रेक्षकांनी, सर्व गाडा मालकांनी. पुन्हा एकदा तुम्हाला मी धन्यवाद देतोय. आजच्या या मैदानामध्ये भव्य दिव्य जंगी शर्यत आणि अर्थातच याचं क्रेडिट सर्व गाडा मालकांना, रसिक प्रेक्षकांना जातं.
दोन गेल्या.
कारण जर आपण पाहिलं तर चिंचोटी ग्रामस्थ आणि त्याचबरोबर नरेश बाळाराम पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने ही आयोजित केलेली बैलगाडीची शर्यत. फार सुंदर नियोजन, गोड नियोजन आहे. मारणार का असं प्रश्न चिन्ह आहे. तर पाहूया मैदानात. तत्पूर्वी रसिक प्रेक्षकांना खुशखबर, धुलीवंदन 25/3/2024 याच मैदानामध्ये बैलगाडीचा थरार. कुलस्वामिनी मित्रमंडळ बेलोशी आणि बेलोशी ग्रामस्थ यांनी कलर टीव्ही.
चला खाली करा.
समालोचकासाठी नरेश बाळाराम पाटील यांच्याकडून तब्बल 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
चला बाजूला बाजूला.
आजच्या या बैलगाडीच्या शर्यतीसाठी सन्माननीय श्रीधर भाऊ धोबी यांच्याकडून तब्बल 15,000 रुपयाची देणगी आलेली आहे. शब्द चरणी आहे. फायनल आलेली आहे. Final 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 final. जबरदस्त शर्यत आहे. तुरस आहे, तुरस आहे. संकेत गोविंद राऊत.
Hat-trick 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 hat-trick. चला चला चला. अरे गाड्या
गाड्या आल्या, गाड्या आल्या,
पाठीमागे.
गाड्या वेगाने आलेल्या.